तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मुंबई पालिकेसाठी रणनीती, मनसे शिवसेनेत युती, उदय सामंत आणि राज ठाकरेंच्या भेटीमुळे चर्चांना उधाण. पुलाची वाळू अंगावर, 5 जणांचा झोपेतच मृत्यू. जालना जिल्ह्यातील घटना. टिप्परमधील वाळू शेडवर टाकल्याने घात झाला. बापलेकाचा झाला मृत्यू तर मायलेकी बचावल्या. कर्नाटकला जाणाऱ्या सर्व ST बेमुदत बंद. मराठी बस चालकाला चित्रदुर्गमध्ये मारहाण होता संतप्त महाराष्ट्राचा निर्णय. आमदार सुरेश धस यांना परळीत दाखवले काळे झेंडे, वाहनांचा ताफा रोखण्याचा प्रयत्न, मुंडे समर्थकांची जोरदार घोषणाबाजी. मुंबईवर महाप्रलयाचं संकट, सिटी किलर 2032 मध्ये मायानगरीवर आदळणार, नासाने दिला इशारा. खाद्यतेलावरील कर पुन्हा वाढणार, 6 महिन्यात दुसऱ्यांदा आयात शुल्कात वाढ होऊ शकते, तेलबियांवरील किमतीचा परिणाम. महाशिवरात्रीला महाकुंभमध्ये गर्दीचा नवा उच्चांक, अमृतस्नानाची पर्वणी, चेंगराचेंगरीची घटना टाळण्यासाठी विशेष दक्षता, मुख्यमंत्र्यांचे नियोजनावर जातीने लक्ष. पुरेसे उत्पन्न असलेल्या विभक्त पत्नीला अंतरिम पोटगी नाहीच, अंधेरी दंडाधिकारी न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. कोकाटेंची आमदारकी धोक्यात, नार्वेकर म्हणाले निर्णयाच्या प्रतीची प्रतीक्षा, काँग्रेस नेत्यांकडून कारवाईची मागणी. सूर्यघरच्या ग्राहकांनाही बिलाचा शॉक, रात्रीची वीज विकतच, महावितरण कंपनीला आयोगाकडे प्रस्ताव, कर्ज काढून पॅनेल्स बसवलेल्या ग्राहकांना झटका. अनुदानात 50,000 रुपयांची वाढ, मुख्यमंत्री फडणवीस यांची ग्वाही, पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत 2 लाखांची मदत. अडचणीतील सहकारी बँकांना अम्ब्रेलाचा कवच, नागरी सहकारी बँकांसाठी स्वतंत्र क्लिअरिंग हाऊस, केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांची घोषणा. देशातील देवरायांचे होणार सॅटेलाइट मॅपिंग, सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतरही कार्यवाहीचे घोडे अडले, सरकारचे दुर्लक्ष. पुण्यात कर्नाटकच्या बसला काळे फासून निषेध, एसटी चालकाला मारहाण प्रकरण, शिवसेना उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. राज्यात बनावट नोटांचा सुळसुळाट, कोल्हापूरनंतर नंदुरबारमध्ये कारवाई, 1 लाख रुपयांच्या बदल्यात 6 लाखांच्या नोटा. खाते अस्तित्वात नाही तरी देखील 20 महिने मंत्रिपद, मुख्यमंत्री भगवंत मान यांनी खात्याशिवाय मंत्र्याला काढून टाकले. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.